आपण सध्या राहता शहरातील हुतात्मा चौक आहे त्या त्या ठिकाणी उभे आहोत. काय दहा दिवसापूर्वी या राहता शहरामध्ये या नागरिकांना जे आहे अतिक्रमणधारक आहेत त्यांना दहा दिवसापूर्वी नोटीस बजावण्यात आल्या होत्या की आपलं जे अतिक्रमण आहे ते काढून घ्यावं, अशी नोटीस या ठिकाणी बजावण्यात आल्या होत्या. मात्र आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर की काही ठिकाणी बारा मीटर असेल तर काही ठिकाणी पंधरा मीटर आहेत, अशी परिस्थिती या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. म्हणजे बारा ठिकाणी बारा मीटरचं अंतर आणि बारा मीटर अतिक्रमण काढण्यात आलं आहे, पंधरा मीटर अतिक्रमण काढला काढण्यात आलं आहे. पी डब्ल्यू जे पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत त्या ठिकाणी या हे देखील या ठिकाणी संभ्रमात झाले आहेत. नेमकं बारा मीटर काढायचं आहे की पंधरा मीटर काढायचं आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी त्यांच्या म्हणजे संभ्रम या ठिकाणी तयार झाला आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीमुळे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, त्यांचे दुकानं जे आहेत त्या ठिकाणी आपण म्हणतो विस्कळीत झाले आहेत, त्यांचा कुठे धंदा पाणी आहे त्या ठिकाणी ते संपुष्टात आले, अशी परिस्थिती या ठिकाणी झाली. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांनी काही अधिकाऱ्यांशी या ठिकाणी संपर्क साधला आहे, त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे आणि नेमकं काय चर्चा त्यांनी त्यांच्याशी केली आहे आणि त्यांना काय माहिती त्या अधिकाऱ्यांकडून मिळाली आपण त्यांच्याशी विचारणार. आपण राजूभाऊ पठारे आहेत माजी उपनगराध्यक्ष. राजूभाऊ, तुम्ही अधिकाऱ्यांशी पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत त्यांची तुम्ही चर्चा केली होती, नेमकं काय त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळाली आणि बारा मीटर आहे की पंधरा मीटर आहे या ठिकाणी नागरिकांमध्ये संभ्रम झाला होता, तुम्हाला त्या ठिकाणी काय सांगण्यात आलंय?
याची हकीकत अशी झाली का पहिल्यांदा बारा तारखेला यांनी नोटीस काढली, ती व्यापाऱ्यांना चौदा तारखेला दिली. तर मला इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की हे व्यापारी आणि आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भेटीला गेले आणि त्यांनी विखे पाटलांना विनंती केली की हा नऊ मीटरचा रस्ता करावा म्हणून. तर असे काहीतरी आदेश त्यांनी कोणत्या अधिकाऱ्यांना दिले असं कळलं होतं म्हणून. परंतु परत पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं का बारा मीटर पर्यंत तुम्हाला काढावं लागणार आहे आणि त्यांनी बॉर्डर मार्किंग करून दिली. अशा पद्धतीने लोकांनी काय केलं, बारा मीटर पर्यंत त्यांनी काढून घेतलं आणि ते पुन्हा जे उर्वरित काय दोन चार फूट दुकान राहिलं त्यात त्यांनी परत शटर वगैरे लावून मग तिची तयारी केली. परंतु आज पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी येऊन सरसकट पाडायला सुरुवात केली पंधरा मीटर पर्यंत, बारा मीटर. बरं, हे जे ठिकाण आहे हुतात्मा अनिल निकाळे चौक हा हा मध्यभागी आहे. पूर्व हा जो चितळ रोडचा जो सुरू होतो तो छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरुवात होतो, तिथं तर नगरपालिकेने अतिक्रमण केलेलं आहे. मग आमच्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं काय आहे की एका प्रजातीने अतिक्रमण केलं तर त्याला माफी आणि दुसरा एखादा जो उपजीविका भोगतो, दोन रुपये कमवतो गोरगरीब लोक, आणि त्यांचं तुम्ही डायरेक्ट प्रपंच उद्ध्वस्त उद्ध्वस्त करणार का? अशी याची तक्रार सगळ्या नागरिकांची होती. मी पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना मान्य गुंजाळ साहेबांना गेली, गुंजाळ साहेब नेमकी कोणत्या धुंदी ते तेच कळलं नाही. लोक त्याला आवाज देते आणि ते गाडी घेऊन पुढे पळा त्या, म्हणजे काय त्यांची परिस्थिती ती काय माहित नाही. त्याच्यानंतर मी मग नागरिकांची चर्चा झाली, व्यापाऱ्यांची चर्चा झाली, तर मग याच्यातून एक आंदोलन करायचं ठरलं. या आंदोलन करण्यासाठी आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना फोन केला व पत्र तयार केलं. तर नेमकी त्यांची आता तहसील ऑफिसमध्ये मुख्यमंत्री साहेबांची काहीतरी ऑनलाईन मिटिंग चालू आहे. मग तहसीलदार साहेब होते, पी आय साहेब होते, त्याच्यानंतर बांधकाम विभागाचे बाकीचे अधिकारी होते. तर ते म्हणे आम्ही जर आता ही मिटिंग संपली की मी तुम्हाला फोन करतो म्हणे, काय होतो. आणि मग ज्यावेळेस आम्ही तहसीलदार साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं की तुम्ही जर तिथून सुरुवात होती तिथून करा ना पंधरा मीटर, तुम्हाला काय नियमाने करायचं ते करा, अतिक्रमण काढायला आमचा विरोध नाही. आणि एकमेव हे ठिकाण असं असेल का तुम्हाला इथं अतिक्रमणच नव्हतं, काही सगळ्या लोकांनी काढून घेतलं होतं, नाही इतर ठिकाणी कोणी काढीत नाही, पण इथल्या व्यापाऱ्यांनी नागरिकांनी होऊन काढून घेतलं, तुम्हाला प्रशासनाला मदत केली. आणि तरी प्रशासन जर नगरपालिकेला एक वेगळा न्याय देत असेल आणि सामान्य नागरिकांना न्याय देत असेल तर हा काय आम्ही खपून घेणार नाही.
नाही नाही कोणतं फक्त अन्याय या ठिकाणी नागरिकांमध्ये झाले, म्हणजे बारा मीटर असेल पंधरा मीटर याच्यावरती काहीतरी नागरिकांमध्ये गैरसमज तयार झाले, काय सांगाल?
तोच झाला ना मग, पहिलीकडे काही ठिकाणी बारा मीटर काढला, इथलं मध्यंतर ठिकाणी पंधरा मीटर काढला आणि पुढे परत बारा मीटर काढला. मग इथं नेमकी पंधरा मीटर काढायचं शासनाचा हेतू काय? जर तुम्हाला शासनाची जागा पूर्ण पंधरा मीटर काढायची काढा, पण मग तुम्ही सरसकट काढा ना ती पहिल्यापासून. तर आता नागरिकांमध्ये चर्चा होती काहीतरी अधिकाऱ्यांना आहे ना या मागच्या जागेवाल्यांनी पैसे दिलेले, असे नागरिकांचा आरोप आहे त्याच्यातून, त्याच्यामुळं इथलंच फक्त अतिक्रमण काढलेलं आहे त्यांनी.
नाही, कुठेतरी असं बघितलं की तुम्ही त्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी बारा मीटर सांगितले असं
झालं ना, मी त्यांच्याशी केलं, त्यांची व्हिडिओ व्हिडिओ काढला, त्यांच्याशी लाईव्ह बोललो का बा तुम्ही नेमकी किती मीटर काढणार, ते म्हणे आम्ही बारा मीटरचे आम्हाला आदेश आहे. म्हटलं मग साहेब तुम्ही पंधरा मीटरचे का काढले? आता इथं एक तुम्हाला एक मोकळं सांगू का, प्रशासनालाच प्रशासनामध्ये ताळमेळ नाही, काहीच कोणाला काय चाललं का तुम्ही विचारा, तुम्ही फोन करा, माझं इच्छा आहे तुम्ही अधिकाऱ्याला विचारा, तुम्हाला त्यांना सुद्धा सांगता नाही येणार. ते फक्त सांगत आमच्या वरच्या साहेबांनी सांगितलं, कोणी बारा सांगत, कोणी पंधरा सांगत, कोणी नऊ सांगत. जर एवढा हे जर असेल ते नाही ना. आता ह्या ज्या महिला आहे या हातावर पोट भरणार, यांचं दुकान तोडलं आणि तुम्ही प्रशासनाचं नगरपालिकेचं तिथं अतिक्रमण काही त्याला काहीच केलं नाही, तिथं एकदम व्यवस्थित चालू होती. हा कोणता नाही,
नाही. नगरपालिका आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज जो चौक आहे तिथून अतिक्रमण सुरुवात झाली, मात्र त्या ठिकाणी ते गार्डन आहे ते गार्डन तसंच ठेवलं,
तेच अतिक्रमण आहे, तेच अतिक्रमण आहे. नगरपालिकेचे काही गाडी तिथंच अतिक्रमण आहे. आमचं म्हणणं ते प्रशासनाने सुरू अतिक्रमण काढतोय ना, कुठून तरी एका बाजूने सुरुवात करशील ना, तर तुम्ही ती सोडली, तुम्ही डायरेक्ट इथंच मधी आणि खाली. आता इथं काय, इथं मध्यमवर्गीय लोक राहतात, खाली आमचे दलित बांधव राहतात, त्यांचे तुम्ही यांचे डायरेक्ट काढून राहिलेले. आणि जे पालिकेचं कॉम्प्लेक्स आहे तिथं तुम्ही काहीच नाही केलं. तुम्हाला आता दाखवतो किती मोदक टेप लावून मोदक किती अंतरमध्ये निघत, पण तरी प्रशासन त्याच्यावर काढ म्हणजे जाणून बुजून काढून करून राहिलेले त्या गोष्टीवर
कुठेतरी दुजाभाव या ठिकाणी बघायला मिळतो.
शंभर टक्के. मग आता ही चर्चा झाली, त्यांनी इथं पैसे दिले म्हणून अधिकाऱ्याला चर्चा चालू इथं सगळ्या याच्यामध्ये, हा तुझ्या भावीन अधिकाऱ्यांचा. मग एका ठिकाणी पंधरा मीटर का शासनाची जागा एवढीच आहे का? अतिक्रमण केलं हे शिवाजी चौकापासून चालू आहे, बरोबर? किती मीटर किती मीटर काढलं? बारा मीटर, बारा मीटर सर सगळं लोकांचं म्हणणं आपल्या ज्या हुतात्मा निकाय चौक आहे ना.
त्याच्यापासून पंधरा मीटर काढला
लावला, परत डबल खर्च आला सर आमचा. पहिले आम्ही दहा पंधरा हजार खर्च केला, बारा मीटरपर्यंत करून ठेवलं.
ते आमचं बारा मीटर बारा मीटर हा बारा मीटर पर्यंत
तुम्ही पंधरा पर्यंत आम्हाला.
स्पॉट लक्षात आलं तुमच्या? हुतात्मा निकाळे चौक ते चर्चची जागा नाही का काय
हो, निकाल निकाल बसते.
हा हा तिथून
माग?
नाही, निकाल बसते कशी ना.
नाही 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 पुढं पुढं
आंबेडकर चौक ते पुढं
हुतात्मा निकाळे चौकात नाही का तो टर्न?
हा
ती मागे चर्च नाही का हो?
हा हा
मागं पाहते तिथं आपल्या पुढं त्या ह्याच्या म्हणजे ते समोरची वाखारी त्यांच्या समोरच्या बाजूला एकदम तो सगळा पट्टा आपण ते मंदिर आहे पहा तिथे एक त्याच्यावर आता मंदिर ठेवलेलं आहे आपण हा तो पेस तो पेस पंधरा पंधरा मीटर काढलाय.
हा हा बरं. हा हा हा
लाईन आउट आखल्यावर सर बारा मीटर आम्ही करून घेतलं होतं. पहिला खर्च केला पंधरा हजार रुपये, परत पंधरा हजार रुपये.
थांबा एकदा त्यांचं ते पंधरा मीटर काढलेले आहे.
काय मत नाही.
ते पंधरा मीटर काढलं का असं म्हणायचं म्हणजे लोकांचं आता म्हणणं अशी तक्रार आहे बरं का, मला फोन आले तर काहीला बारा मीटर काढलं, परत मध्ये पंधरा मीटर काढले आणि परत तुम्ही बारा मीटर काढून राहिलेले.
हा, काढलं सर, काढलं सर. हा
तर मग ते पंधरा मीटर काढणाऱ्यांचं म्हणणं काय, जागा पीडब्ल्यूडीची आहे, कारण त्यांचं म्हणणं काय आहे का तुम्ही मग हे मधलंच पंधरा मीटर का काढलेलं, मग त्यांचं म्हणणं काय, त्यांना काय मग हे आपल्याला करावं लागेल ना.
हो
त्यांच्या कशामुळे पंधरा काढले का नाही काढलं. त्याच्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे, जर चौका आपला हायवे हा चितळे रोड पासून सुरुवात होतो तर चितळे रोड मध्ये नगरपालिकेचं कंपाऊंड आहे, तिथं गार्डन आहे, तुम्ही ते तोडलं नाही.
हो हो ते नगरपालिकेचं ना.
हा ना, मग म्हणजे ते सरकारचं आहे नगरचं, मग तुम्ही ते तोडलं नाही आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी तुम्ही डायरेक्ट म्हणजे प्रायव्हेट
हम्म, हम्म. ते ते कसं ते ते कसं आहे, ते आरक्षण, ते जागा आरक्षण टाकलेलं ते.
असून द्या ना, अतिक्रमण आहे पण ते आरक्षण मध्ये काढता येत नाही का?
ते तसं नाही, त्यांचे आरक्षण केलं जागा म्हणजे कुणी नाही नाही कुणी आता ते नगरपालिका विचारलं आपल्याला.
जर त्याला स्टे ऑर्डर कोर्टाची असेल तर आपल्याला काढता नाही येणार, पण जर आरक्षण असलं म्हणजे अतिक्रमण आहे ते पण
नाही, आता तसं नसतं, अजून कसं असते, शिवसेना म्हणजे नगरपरिषद काय असतं, ते कोणी तिथं आतंक करू नये म्हणून त्याने कंपाऊंड मारलं असं असं असतं.
नाही ठीक आहे ना, बरोबर आहे ना, पण मग ती काढावं लागेल की नाही आता अतिक्रमणात.
हा बरोबर.
आता ती जर जागा आपल्या बारा मीटर मध्ये येते, ऐकून घ्या, ती जागा आता बारा मीटर मध्ये येते, तर त्यांनी ते बारा मीटर जाते परत कंपाऊंड केलं पाहिजे ना त्यांच्या सेफसाठी.
ते नाही, ते ते त्यांच्या हा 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 तसं असतं सर, ते पूर्ण एरिया असतो तो पूर्ण, तो कुणी आक्रमण करू नये म्हणून त्यांनी ते पूर्ण एरिया केला असं असतं.
ते तर ते पहिलेच करेल, आत्ताच नाही.
हा
म्हणजे तुम्ही जरी त्यांनी त्यांची सिक्युरिटी ठेवा, त्याविषयी आता काही दुमत नाही, त्यांच्या जागी तुम्ही कुणी काही करू, पण जर सुरुवात तिथून होती, लोकांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ती नगरपालिकेची जागा शासनाची असताना तुम्ही का कारवाई केल्या नाही, अजून काही तिथं काही कॉम्प्लेक्स काही कॉम्प्लेक्स येते काही गाळे त्याच्यावर कारवाई केली नाही, आणि तुम्ही ह्या महिलाच्या गरीबासारखे तिथं तुम्ही डायरेक्ट जेसीबी मारला त्यांच्या पत्रावर त्या हुतात्मा निकाळे चौकामध्ये, त्यांना
हा बरोबर, हा बरोबर, हा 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 नाही नाही, काढलं सर म्हणजे कुठं?
हा, डायरेक्ट पत्र मार खोलायला सुद्धा मुदत दिली.
खोलायला सुद्धा मुदत दिली नाही.
नाही दिली मुदत.
हातावरचे लोक विचारा
नाही नाही
आता हातावरचे लोक आहे, आता गरीब लोक
त्यांना मुदत दिली का, डायरेक्ट
मावशी, तुम्हाला
आहे आम्ही. हा, डायरेक्ट
तोडलेलं आहे त्यांचं ते.
मग नोटीस किती दिली मावशी?
तोडलं ना आमचं.
मग नोटीस किती दिली?
अहो
नोटीस भेटलेली आधी
हा, मग ते
नाही भेटली.
त्यांना,
आणि ते म्हणे बारा
असं दिलं. हा
अजून अजून तुम्ही अजूनही काही
किलोमीटर म्हणले ना,
हा
लोकांना मुदत दिल्या ना खोलायच्या, ते
बारा किलोमीटर म्हणले ते.
नाही नाही
ठीक आहे ना, दिल्या पाहिजे, आम्हाला त्याची दुमत नाही, पण मग ते एकाला एक नाही दुसऱ्याला दुसरं नाही नका
हम्म.
हा, दुसरं नाही, असं नाही ना, इकडं बारा, इकडं आमचा पंधरा.
देऊ. त्या गरीबाच्या त्यांनी हातावर भरून त्यांनी म्हणजे ते याचे पैसे काढून त्यांनी ते तो दुधा भाव नाही झाला पाहिजे ना, तो तुम्ही द्या,
हा, मग आमचे गरीब लोक आम्ही हातावर नाही जायला पाहिजे ना.
हा ते
आमचं कोणाचं नुकसान झालं पाहिजे याच्यात अजिबात म्हणणं नाही.
आमचं काय म्हणणं नाही, सगळं सारखं द्या ना मग तुम्ही,
एकदम बरोबर.
तुम्ही आज सोडून दोन दिवसाची मुदत द्या अजून लोकांना, एवढ्या याच्यातून करा, पण मग ती सरसकट करा, तुम्ही एकाला नका ना, असं गरीबाला तेवढं
सगळं सारखं द्या तुम्ही, सरसकट करा ना तुम्ही, बरोबर आहे का नाही?
हा, नाही तसं गरीब नाही,
नका हे करू ना त्याच्यावर.
आम्ही गरीब लोक कशाला पोट भरायचे आम्ही?
आपण सगळे दिले सर, सगळे सांगितलं सर, काढून घ्या बस काही नाही.
मग आता त्याचं पंधरा मीटर काढलेलं त्याचं कसं सॉर्ट झालं, ते बारा परत तीन पुढं तीन मीटर पर्यंत ते बाकीचे लोक राबू राहू.
नाही, ते मला बारा बारा मीटर काढलं बरोबर.
आता काही आरोप असे बरं का साहेब, म्हणजे तुम्हाला मोकळं सांगतो का काहीतरी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना तुम्हाला पैसे घेऊन ऐका ना, जी शासकीय जागा आहे का तुम्ही ते ते
हां, हो हो. नाही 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 नाही, काहीच नाही नाही ते काहीच नाही काही नाही. हां,
बारा मीटर पर्यंत मार्कआउट करून दिलं आणि नंतर पुन्हा मग पंधरा मीटर काढला ना.
ते आणि तुम्हाला हे पण सांगतो, हे जे इथे काढलेले का असे दोन दोन तुम्ही तिथं गेलेला, म्हणजे अशी चर्चा आरोप आहे, ते तुम्हाला मोकळा सांगतो मी.
बरं नाही, ठीक आहे, ते बरं चालतं केलं तुम्ही.
म्हणजे तो खोटा असेल असं म्हणत नाही मी, तो सत्य असेल, पण मग तो जनतेतला संभ्रम आपल्याला दूर केला पाहिजे ना.
हां, एकदम बरोबर. हो हो.
मग तुम्ही सर सगळं बारा काढताय ना, नो प्रॉब्लेम आहे.
नाही, बरोबर. हो हो
तुम्ही बारा पण तुम्ही स्टार्ट पासून एंड पर्यंत बारा काढा,
हा, काढा ना. हा,
चालतं.
जे काय बाकीचं असेल त्यांचं गरीबाला जाऊन तर राहून द्या तिथं काय
हो हो.
बस तेवढं.
असेल त्यांचं
हा
नाही नाही, बारा बारा काढतो सर, मी बारा चालतो.
त्यांचं चालू होईल ना. मग बाकीच्या याच्यावर राहिले तर काय अडचण नाही ना, तुम्ही परत ते काय अतिक्रमण काढणार नाही ना.
नाही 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 हो, नाही नाही.
नाही तर परत तुम्ही काय झालं, तुम्ही बाराची बॉर्डर राखली, बाराची आखली, लोकांनी खोलून घेतलं, तुम्हाला कुठं दिसलं का तिथं सगळ्यांनी खोलून घेतलं, विरोध कुणीच केला नाही.
हा, बोलून घेतो. दोन दोन फक्त पत्थर ठुले, हा, पोटापुरते.
त्यांनी त्या बारा मीटरच्या आत त्यांनी.